हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला, मस्तपैकी केल्या बाजरीच्या भाकरी. हो का, भाकरी केल्या भाकरी भाऊ बहिणींना. आता चुलीवरच केला आज स्वयंपाक, चुलीवरच स्वयंपाक केला मी आज. भितडाला ही काय जरा चुली इकडं सरकून मांडली. हिथं होती ना पहिली, हिथं ठेवली होती, आता इकडं मांडली मी. भिताडाला टेकून बसायला पाठफीट गळाटली, कुठं काय झालं तर आपलं भिताडाला टेकून बसलं त्याच्यामुळं. चला, आता मस्तपैकी भाजीची तयारी करायची. करडीची भाजी नाही तर मेथीची भाजी, कोणची तरी एक भाजी करू. काय बाजरीच्या भाकरी केल्या मस्तपैकी. आई झोपली तिकडं घरात. तिला म्हणलं होतं चल माझ्यापाशी बस, पण म्हणली आलं वय दाजी तुमचं.
हॅलो.
या. अव निदान ती दूध तरी गरम करून त्यात गुळाचा चहा आम्ही पिलो नसतोय. गुळाचा गुळाचा प्यायला काय होतंय?
अरे काय देणार नाही शक्ती केली करीन आता माया माग गडबडी माझी. चला याची आहे प्यायला भाऊ ना बहीण काय आहे? कसं आहे दाजी, आता टायमिंग बदलाय दाजीचा, आवक कमी येते, त्याच्यामुळे जाणार पार दुपारी
कामावर.
हा, 2-3 वाजता जाएंगे हम. काय इतक्या लवकर जाऊन तर तिथं बसायचंच आहे ना. हम्म?
मग काय.
आणि दुसऱ्या दिवशी कसं आहे की म्हणजे मुक्कामी जावं लागतं तिथं. सकाळ सकाळ 8-9 वाजता तर गोण्या चालू होत्या तिथं यायला. त्याच्यामुळं काय आहे, मुक्कामी जावं लागतं. इथूनच मग उशिरा जायचं आपलं, पार 2, 2:30, 3 वाजता जायचं, म्हणजे बरोबर 4 वाजेपर्यंत तिथं जातोय माणूस.
हम्म.
आता बघू, इथं झालंय आपल्या गावात चालू, पण नंबर लागतोय का नाही दाजीचा काय माहिती. हमाल लय झाल्यात, भाव आलाय त्यांनाच काय सांगायचे, 10-15 हमालच झाल्यात, असा विषय ना.
काम झालंय कमी आणि ही झाल्यात काम करणार झाल्यात ज्यादा असं म्हणा.
हा, ज्यादा. आणि मग आपला कुठं नंबर लागायचा त्याच्यात. म्हणलं इथली इथं होईन आपल्या गावातली गावात, पेट्रोल वाचन, बाहेर तिथं राहायचं म्हणलं तर हॉटेलमध्ये जेवायचं म्हणलं की खर्च होतोय मरणाचा, ती सगळं वाचन. आपलं इथे अंतरच किती, 2 आणि 3 किलोमीटर अंतर आहे फक्त आपल्याला. मार्केट आपल्या गावात चालू झालेलं. पण काय तिथं नंबर कावा लागायचा आपला, बघू. होय.
मग काय, लागला तर लागला बघायचा.
काय आता चक्कर मारून येतो जरा जाऊन तिथं मार्केटहून.
झाल्या भाकरी. तिथं चाललाय.
हा, जायचंय मग.
काय हलावा, किती गुवाने आल्यात, काय झालंय, जरा गाठ घेतो ना ते जाऊन.
<laughs> दाजी काय म्हणतात, फेरा टाकाय निघाल्यात मला.
फेरा टाकाय निघालोय. गावात नवीन मार्केट चालू झालं. मागल्या वर्षी बी चालू होतं आणि ह्या वर्षी बी चालू झालं. आता 2-3 महिने बघा इथं चालू राहील. पण आमच्या शेटने जर चालू केलं तर मग नाही काय टेन्शन, करते ना चालू.
तिकडंच चालायचं की, इथं पत्र्यात गरम होतंय जरा इथं.
तुला यायचं का?
मग तिकडं हवेला चला.
चला मग.
ही आधीच चुलीनं बी उभणी मला हे झालं. घ्या ही टोपलं.
टोपलं ये. चल.
टोपलं घ्या, टोपलं, भाकरीचं टोपलं.
चल.
दाजी टोपलं घेऊन घे. करडीची भाजी कापती का पिऊ? हा, बाजारवर शिवरात्रीची तयारी केली काय ना दाजीने तुमच्या?
हा?
शिवरात्री,
कसली रात्र?
शिवरात्र आता येईल ना, उद्याच्या बुधवारीच येईल की.
काय आणलंय?
शनिवारी आहे.
त्या दुकानात काम करत नाही बाबा मी.
कोणाला खाय का साबुदाणा? झोपली काय आहे? झोपली? दूध देऊ का गरम करून, पिते का?
हो.
हा, होय व.
हो.
हा.
ठेवलं ना टोपलं? दूध देते आईला गरम करून, पिल तेवढं सकाळ सकाळ.
सुन्या झालं का नाही?
थोडा वेळ ठेव ना काढून.
हा,
काढून ठेव बाहेर. हो की इथं एक्सपायर झालं.
एक्सपायर झालं.
मग.
हो, करते. कुठं गेलं दूध? दूध इधर गया दूध. हा, मिल गया, मिल गया, मिल गया दूध, मिल गया. तुमच्या दाजीन रात्री आणलं ना दूध.
साबुदाणा आहे का आपल्याकडे पाहिजे ना?
आम्हाला साबुदाणा खायचा नाही.
तुम्हाला नाही खायचं, पण मला माझ्यासोबत जावं लागेल ना.
वालाच्या शेंगा, वालाच्या शेंगा लय भारी आणल्या तुमच्या दाजीने. त्या दिवशी उगच होते अव नरुळ्या नरुळ्या. हे काय आलेले हो का, कशा आहेत त्या? अपूर्वा घागावली व्हायलाच तिकडं. काय सांगायचं भावा बहिणीनं, एक आहे का कुटाणा? वालाच्या शेंगा आणल्या, नीट करते आता वालाच्या शेंगा.
भाजी ही निसली भावा बहिणीनं, कालवण केलं आपलं, कालवण झाली मस्तपैकी. हो का, आता आईला आहे ना जेवणाची तिची तयारी. दूध पिली बरं का ती सकाळी, पण म्हणलं आता गोळ्या औषधं ही केल्यात, मग जेवणाची तयारी आता चालली. हो का, करडची भाजी, वालाची शेंग, वालाची शेंग पण हिरव्या मिरचीचीच केलेली आहे. मस्त औषध, आता औषध द्यायच्यात ना. हो का, दाजीला कामावर जायचं, तुमच्या डबा न्यायचा लय आहे. तुमच्या दाजीला कामावर जाऊन डबा फिबा घेऊन जायचं. परत तुम्हाला सांगते क्या.
बसले.
बसा बसा. तर औषध हिला आता बीपीची गोळी खाल्ली, हे दिलं काय म्हणतात आता ही जी मेन महत्वाची आहे तर मोठी मोठी औषध. हा काय शेंगा पण आणायला लावू का? दोन्ही आण, शेंगा बी आण आणि करडीची भाजी बी आण बया. तर चला, गोळ्या औषध खायच्यात ना. जेवण करायला आता.
औषध खाऊन जरा वेळ थांबायचं जेवायला, तर लगेच जेवलं की असं इथं गुतल्यावाने होतं या, कसं बेकार येत तर.
असं मग तू थांब.
मग तू जेव लगेच.
<laughs> बघितलं का, ढेकर येतात मला तर तशीच औषध.
हा, लगेच जेवाय घेतलं का नाही की मग ते लगेच तसंच होतं. असं इथं अडकल्यावर नरड्यात.
दोघींना का काय कशाला गे पाणी का नाही आठवलं तसं? बरं राहून द्या.
इतकं आणलाय वाढून.
हा इतकं आणलंय वाढून. मी करडीची भाजी आहे आणि वालाची शेंग आहे भावा बहिणी. ती काय आहे आता म्हणलं भाज्या म्हणजे किती होत्या एवढ्या एवढ्या
थांब की असं साईडलाच मांड.
दोन भाकरी आणली का?
एवढ्या एवढ्या
लांबल्या भाकरी.
भाज्या म्हणजे किती खाते त्या. म्हणलं दाजीला पण तुमच्या डबा न्यावा लागल कामावर जायचं म्हणल्यावर. मग म्हणलं वालाची शेंगा आणि ती भाज्या कराव्या. आज सोमवार आहे ना, म्हणजे उपास धरत नाही बरं का मी. हे काय
हम्म.
खाल्लं का औषध? कसं वाटतंय? भारी वाटतंय का औषध? कसं वाटतंय खाल्ल्यावर? छान वाटतंय का?
चांगलं चांगलं तोंड पडतंय.
आ?
तोंड चांगलं पडतंय. हम्म.
जीवासाठी सगळं फेल आहे. अगं हे दिलं का कप तुम्हाला? कोणचा आहे नेमका हे?
तेल काय.
कोमट पाण्यात औषध प्यायच्यात ना, गरम पाण्यात. नका गरम आहे. आई जाताना संग देणार आहे मी डरम ही तिला तेल ही ठेवायला. अगं लय भारी उलट. मी बी तेल ठेवणार ह्याच्या डरमात.
ना सांडायला.
हा देवापाशी एक असा दिवा हे लावायला एक भरून ठेवलं ना, हा वातीला ह्याला तेल वतायला.
हम्म. हम्म.
तुला लागल ना गोळ्या औषध परत भिजवायला,
परत खावा.
पावडर करून त्याची भुकटी करायला.
तर ही माझ्यावाली आहेत औषध बाबा. काय करता, औषधावलं जीवन झालंय काय. होय.
हम्म. तुला दोन्ही टायमाला प्यायचंय.
हो, दोन्ही गरमाचं प्यायचंय मला. देऊ का खाटवत तुला जेवण?
उठा आहे ना माझे तुम्ही चांगले बसले.
हा, थांब, तिथंच देते मग.
त्यातच भाकरी टाक मोडून भाकरी.
भाट्या पडल्या का काय?
हा, ओके. शेंग जेवले का?
नाही आता.
कामाला नाही जायचं आज?
कुठं जायचं, कुठं काम?
या जेवा जेवा.
जेव.
आता मी पिते औषध.
तू जेवली का?
अयो,
रडायचं येतंय औषध पिताना डोळ्याला पाणी येतंय नाकात.
काय तर काय बाया, लय वैताग येतोय, औषधच पिऊ वाटाना की काय आता. थोडंच प्यायचं. थोडी आहे तर का दादाची आहे ही औषध?
मग काय?
एक अर्धे असल्या गोळी खात माणूस ही.
केली बाय भाऊ बहिणीनं औषध कशी का व्हायना. काय करता?